हॅलो, नमस्कार. चला तर आज मराठीमध्ये घेते, कारण आज मी मराठी विषय घेऊन आलेली आहे. बहुतेक मुलांना मी ऑब्झर्व केलेलं आहे की मराठी हा विषय लिहायला खूप डिफिकल्ट जातो. काही पॅरेंट्सचं असं असतं की मुलं वाचत आहेत पण लिहत नाही आहेत आणि आता परीक्षेची वेळ आलेली आहे. तर कमी वेळेमध्ये मुलांना जास्तीत जास्त मराठी कसं वाचायला यायला हवं आणि शाळेमध्ये म्हणजे जो पेपर येणार आहे तो पेपर वाचून त्याची उत्तरं कशी लिहायची, त्यासाठी कसं हेल्प होऊ शकतं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठीच आज मराठीमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, नाहीतर तुम्हाला माहिती आहे माझे व्हिडिओ हिंदीमध्ये असतात, कारण मी इंग्लिश मिडियमचे क्लासेस घेते आणि त्यावेळेला मुलांना मोस्ट ऑफ हिंदीमध्येच बोललं जातं. मराठी हा विषयसुद्धा मी मुलांशी बोलते, तर माझं पॅटर्न असं आहे ना ट्युशनमध्ये की मी मराठी मुलांशी हिंदीमध्ये बोलते आणि हिंदी मुलांशी मराठीत बोलते, ज्या वेळेला इंग्लिश अपार्ट आपण दुसरा लँग्वेज यूज करतो तेव्हा. कारण ना हिंदीच्या मुलांना मराठी वर्ड्स बोलणं थोडं डिफिकल्ट जातं आणि मराठी मुलांना हिंदी थोडं डिफिकल्ट जातं. मग यासाठी अशी माझी ट्रिक आहे. तर पहा, तुम्ही सुद्धा तशी तरी ट्राय करू शकता आणि खूप म्हणजे मुलांना हेल्पफुल होतं. तर आता आपण येणार आहे मेन टॉपिकवर. म्हणजे आपण पाहतोय की साईडला मी तुम्हाला दाखवते की मी आता इथे लिहिलेले आहेत सगळे व्यंजन आणि स्वर लिहिलेले आहेत. तर मुलांना वाचताना खूप डिफिकल्टी होते, तर ती कशा प्रकारे होते आणि त्याच्यामधून आपण कसे मार्ग काढायचं, कसं सुटेबल करायचं त्यांना, लवकरात लवकर मुलं शिकायला हवेत. माझ्याकडे क्लासमध्ये जेव्हा ज्युनियर म्हणजे CBSEची आणि ICSEची मुलं येतात ना, त्यांना फर्स्ट स्टँडर्डपासूनच मराठी आणि हिंदी हे दोन्ही विषय आहेत. आणि खरंच खूप बरं वाटतं की मुलांना लहानपणापासून ना जे शब्द आहेत किंवा जे आपले वर्ण आहेत त्यांची ओळख मुलांना होते आणि त्यामुळे ना मग ते लहानपणापासून त्याला आयडेंटिफाय करतात आणि नंतर मग त्यांना छोटे छोटे शब्द बनवायला वगैरे आपण शिकवू शकतो. मग आता मी काय मुलांना करत आहे की मी मुलांना आतापर्यंत की आपली वर्णमाला आहे म्हणजे स्वर आणि व्यंजन सगळं शिकवून झालेलं आहे. आता मी त्यांना कोणताही काना मात्रा उकार न वापरता फक्त सरळ एकदम सोपे शब्द देते. मग ते त्यांना वाचता म्हणजे 3-3 लेटर्स एकत्र येतात ज्या वेळेला, तर ते कसं वाचायचं, एकत्र करून कसं वाचायचं, हे सगळं त्यांना मग कळतं. आणि त्यानंतर मग आपण सुरुवात करायची एक एक वस्तूने. म्हणजे कसं आपण पहिला आधी त्यांना एक काना शिकवायचा फक्त, मग फक्त कानाचे शब्द द्यायचे त्यांना, त्याच्यामध्ये काका आहे, मामा आहे, काळा आहे, किंवा एक काना आहे आणि एकामध्ये काना नाही आहे. जसं की तुम्ही काल, तर कला काना का आला आणि फक्त ल आलं. म्हणजे काना असेल तेव्हा साऊंड कसा घ्यायचा आहे, काना नसेल तेव्हा कसा साऊंड घ्यायचा, हे मुलांना ना क्लिअर व्हायला हवं. आणि मराठी खूप सोपं आहे. एकदा आपण का सगळे मात्रा शिकलो व्यवस्थित, त्याच्यानंतर कोणतीही डिफिकल्टी आपल्याला रीडिंगमध्ये येत नाही. कोणते तुम्हाला स्पेलिंग लर्न करावे लागत नाही. जसं इंग्लिशमध्ये नवीन वर्ड आला की त्याची स्पेलिंग मुलांना बायहार्ट करावी लागते, तसा काहीही प्रॉब्लेम इथे होत नाही. तर एक इम्पॉर्टंट याचा आणि एकदम बेस्ट पार्ट आहे.
तर चला, मी तुम्हाला आता दाखवते कशा प्रकारे करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, या टॉपिकला मी नावच दिलेलं आहे की मराठी शिकणं अवघड जात असेल तर मग काय करायचं, किंवा तुम्ही मुलांना शिकवत आहात किंवा तुम्ही मोठी मुलं आहात, पाचवी सहावीची आहात, सातवीची आहात, तुम्हाला तरीसुद्धा मराठी जमत नाही आहे, काना मात्रा उकार कळत नाही आहेत किंवा जे आपले शब्द आहेत, अक्षरं आहेत नाही, तर ह्याची ओळख तुम्हाला होत नसेल तर मग तुम्ही काय करायचं? तर त्यासाठी आपण सगळ्यात आधी ना व्यवस्थित त्याला वाचायला शिकायचं, साऊंड्स बरोबर बोलायला शिकायची. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, त्र, ज्ञ, श्र. ठीक आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्यांची ओळख व्यवस्थित पटायला हवी. तर यासाठी सगळ्यात आधी आपण काय करायचं, जेव्हा आपण हे शिकतो ना त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती काही सिम्पल सिम्पल ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत. कसं, तर चला असं मी तुम्हाला लिहून दिलं पूर्ण, आपण व्यंजन लिहून घेतले. आता ॲज अ टीचर मी सांगणार की चला तुम्ही पला सर्कल करा. मग प कुठे आहे, प सर्कल केला. त्याच्यानंतर ड सांगितलं तर ड कुठे आहे, ड. म्हणजे डायरेक्ट मुलांना ते कळायला हवं. काही वेळेला मुलं काय करतात माहिती आहे का, तर माझे स्वतःचे एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा आपण मुलांना ड सांगतो तर मुलं असं करतात लगेच मनामध्ये, क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ, हां मग हे ड, असं. म्हणजे त्यांना ती सवय झालेली असते की आपण कसं आयडेंटिफाय करायचं. पण that is a wrong way. तसं तुम्ही कराल ना तर तुम्ही मग त्याच्यातच गुंतून राहाल. तुम्हाला डायरेक्ट ती वस्तू कळायला हवी. जसे तुमच्याकडे एखादा नवीन मित्र आला की त्याचं नाव जे आहे ते तुम्हाला कळलं की बरोबर आपण त्याच मित्राला आयडेंटिफाय करतो ना. मग असं समजा की हे तुमचे सगळे कोण आहेत, मित्र आहेत आणि तुम्हाला फक्त यांची ओळख ठेवायची आहे. ठीक आहे. मग मित्रांची ओळख झाली की मग कळतं आपल्याला मित्र कुठे राहतो, मग त्याला काय आवडतं, बरोबर, त्याच्याबद्दलची माहिती ते आपण कसं नंतर नंतर शिकत जातो. फक्त सुरुवातीला आपण मित्र ओळखतो आणि मित्राचं नाव ओळखतो, बरोबर. तसं तुम्हाला याला आधी ओळखायचं आहे. ब, ट, झ, श, र, ळ, न, ट, झ, क, छ असं कोणतंही तुम्हाला लगेच ओळखायला शिकायचं आहे. आणि हे स्वतःचं स्वतः करायला शिकायचं की मी बरोबर बोलत आहे का नाही. किंवा जर तुम्ही पॅरेंट्स मुलांचं घेत आहात तर तुम्हाला हे पाहायचं की मुलगा व्यवस्थित तुमचा किंवा मुलगी व्यवस्थित करत आहे का नाही. ते झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टेप कशी असणार आहे की आपण मुलांना सांगायचं, चल बघ हा शब्द आता ह्याच्यातून बनव, ब घ, बघ. म्हणजे काय झालं? दोन आपण इथे जे व्यंजन आहे वापरून एक शब्द बनवला. त्याच्यानंतर आपण सांगितलं पळ, प ळ, कळायला हवं असं लगेच. ह्याच्यावरून खूप आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज मुलांबरोबर घेऊ शकतो. नळ, नळ. मग आता पळ सांगितलं तेव्हा ळ इथे आहे माहीत पडलं ना. मग आता नळ म्हटल्यानंतर लगेच नळ कळेल, समजलं? म्हणजे मुलांना ळ हा जो आहे तो आपण पटापट शिकवला म्हणजे त्यांना लगेच त्यांच्या डोक्यात गेला की हा ळ आहे. ठीक आहे. बाळ. मग आता बाळामध्ये तर बला काना बा येतं, मग आपण बला कानावाला सांगू शकत नाही, पण आपण बळ म्हणू शकतो. जसं ताकद, बळ, बळ. म्हणजे आता काय झालं, हा जो ळ आहे हा मुलांचा पक्का झाला, त्यांना कळलं की हा दिसतो असा तो ळ आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही मुलांना दुसरे शब्द दिले, हां, रस, र स, बघा रस इथेच आला डायरेक्ट, रस. हस, हस, म्हणजे हा स झाला. म्हणजे आपल्याला तिथे मुलांना चांगल्या प्रकारे ना त्या जे वर्ण आहेत त्यांची ओळख करून द्यायची आहे. ते झाल्यानंतर मग नेक्स्ट स्टेपमध्ये आपण काय येणार, आपण करणार आहोत त्याच्यानंतर काना. आता मुलांना शिकवताना तुम्हाला एकदा काना शिकवायचा, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा मग वेलांटी शिकवायची, असं करायचं. एकाच वेळेला आपण सगळं शिकवत बसायचं नाही. आता आपण मुलांना स्वर शिकवलेले आहेत. स्वर कोणते असतात हे पहा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. अ वरती आहे अनुस्वार आणि आहा विसर्ग. ठीक आहे. चला आता आपल्याला काय करायचं आहे, अ. तर आपण मुलांना सांगायचं की ह्यांना ना ह्यांचे अजून दुसरे सिम्बॉल्स पण आहेत, ते कसे आहेत, तर चला मी तुम्हाला दाखवते. आता अ म्हणजे फक्त अ, ह्याला काहीच नाही आहे, तो सिंगल आहे, म्हणायचं तो सिंगल आहे, त्याचे कोणच नाही आहे, त्याचे सिम्बॉल नाही आहे. मग त्याच्यानंतर आ म्हणजे कसा, आ, ई, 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 उ, उ. हा रू कसा दाखवायचा मुलांना, खाली, फक्त खाली असा रू. ठीक आहे, असा रू. ए, त्यानंतर आई म्हणजे लाईन काढायची, लाईनच्या वरती दोन मात्रा. ओ काना मात्रा ओ, औ काना दोन मात्रा औ, अम फक्त अनुस्वार, आहा फक्त विसर्ग, ठीक आहे. आणि मुलांना दाखवायचं की इथे लाईन वर आहे पण त्याच्या खाली उकार आहे, लाईन वर आहे त्याच्या खाली उकार आहे, लाईन वर आहे त्याच्या खाली ऋकार आहे. म्हणजे जेव्हा आपण एखादा वर्ड लिहिणार, म्हणजे आपण एखादा जेव्हा इथे व्यंजन लिहिणार, त्यावेळेला काय होणार आहे, तो कंप्लीट त्याला काना मात्रा उकार येणार. कसं, समजा क ने सुरुवात केली तर हा झाला क सिंगल, त्याला काहीच नाही आहे. त्याच्यानंतर पुढे क लिहा, का, परत इथे क लिहा, की, इथे क लिहा, खी, इथे क लिहा, कू, इथे क लिहा, कू मोठा कू, इथे क लिहा, क्रू, इथे क लिहा, के, कै. काय करत आहे मी ते, फक्त मी क लिहत आहे. हे पहा क. तर इथे आपला पूर्ण झालेला आहे 12 खडी. आता मुलांना हल्ली 14 खडी पण आहे, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन 14 खडी कशा प्रकारे करायची. तर अशा प्रकारे मुलांना कळते की हे काय आहेत. मग त्यानंतर तुम्ही ना मुलांना असं जोडायला द्या. जसं आपण इथे लिहिलं, कदाचित तुम्हाला थोडं क्रॉस दिसत असेल, अ आ ई ए. चला एवढंच मी लिहून दाखवते, पुढचं तुम्ही करू शकता. मग आता ए अ फक्त लाईन, हां, आ ई, आता छोटी ई आहे ते ई. मग मुलांना सांगायचं चला मॅच करा. मग आता मुलं कसं करणार, इथे काहीच नाही आहे तर अ आ ई ए. कळतंय? अशा प्रकारे मुलांच्या ॲक्टिव्हिटीज घ्यायच्या. हे सगळं झालं, एकदा त्यांना कळलं की मग त्यांना म्हणायचं ह्याच्यावरून वर्ड्स बनवायचे. जसं का आपण सिंपल देऊ शकतो मुलांना किडा, मग क की डला कनाडा, म्हणजे इथे कीची मात्रा पण शिकले आणि वेलांटी आणि इथे मात्रा पण हे पण शिकले, काना. ठीक आहे, अशा प्रकारे मुलांना शिकवायचं आहे. आणि त्याला आपण काय म्हणतो, त्याला वेलांटी म्हणतो, याला काना म्हणतो, याला मात्रा म्हणतो. 2 मात्रा आहेत, 1 मात्रा, हे मुलांना आपण बोलता बोलता शिकवायचं. तर अशा प्रकारे ना मुलांना 101% खूप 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 जास्त मदत होणार. आणि बघा तुम्ही मुलांची मराठी जी आहे ना ते खूप इम्प्रूव्ह होणार. तर I hope तुम्हाला अशा प्रकारे मुलांची मराठी घेतल्यानंतर खूप छान रिझल्ट नक्की येईल. तुम्ही करा. आणि त्यानंतर जोड शब्द वगैरे कसे असतात ते कसं शिकवायचं ते पण मी पुन्हा घेईन.
बाकी तर मी दुसऱ्या सब्जेक्ट्सचे म्हणजे ऑल सब्जेक्ट्सचे लेसन एक्सप्लेनेशन, क्वेश्चन आन्सर्स, एक्झाम्सचे पेपर सगळं काही माझ्या चॅनलमध्ये अपलोड करते. पण मला काल माझ्या मुलांकडून एक डाऊट असा आलेला, त्यामुळे म्हटलं की आज याच्यावर व्हिडिओ बनवूया, म्हणून मी या विषयावरती व्हिडिओ केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, आणि कोणता जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून तसं सांगा, तर मी अजून ह्याच्या पुढचे सुद्धा कशाप्रकारे आपण मराठी मुलांना जास्तीत जास्त शिकवू शकतो ते व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवेन आणि त्याचा तुम्हाला 100% पॉझिटिव्ह रिपोर्ट मिळणार, चांगलं मुलांना मराठी येणार. तर चला, तर अशा प्रकारे सगळ्यात आधी मुलांना तुम्ही शिकवा व्यंजन आणि स्वर आणि स्वरांचे चिन्ह. ठीक आहे, चला मी भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, जाता जाता लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला भरपूर मुलांचे वेगवेगळे पेपर्स जे असतात ते सगळं काही माझ्या चॅनलमध्ये मिळेल, एक्सप्लेनेशन सगळं मिळेल. चला भेटूया पुन्हा, till then bye bye, take care.